खोबरं तिकडं चांगभलं अशी भूमिका घेणारे आणि घडीघडीला नेते बदलून त्यांच्या मागे पुढे करणारे शिवसिद्ध बुळळा यांची विश्वासार्हता काय, अशी उलटसुलट चर्चा अक्कलकोट तालुक्यात होत आहे.
अक्कलकोट तालुक्यातील आमदारपदी दुसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल सचिन कल्याणशेट्टी यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं अक्कलकोट तालुक्यातील तडवळ इथं 1 मार्च रोजी आयोजन करण्यात आल्यानंतर माजी सरपंच शिवसिद्ध बुळळा यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याशी जवळीक साधून आपण कसे आगळेवेगळे नेते आहोत आणि आपलं तालुक्यात कसं वजन आहे हे दाखवण्यासाठी त्यांची धडपड पाहून तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये शिवसिद्ध बुळळा यांच्या एकूणच विश्वासार्हतेबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे. बुळळा सांगा कोणाचे, अशी विचारणा कार्यकर्ते एकमेकांना विचारताना दिसत आहेत. कपडे बदलावेत तसं घडीला नेते बदलून त्यांच्या पुढं मागं करणारे आणि आपणच कसे त्यांचे खरे हितचिंतक आहोत हे दाखवून आपलं हित सांभाळणारे शिवसिद्ध बुळळा हे खरोखरच विश्वासू आहेत का, अशी विचारणाही या निमित्तानं होताना दिसत आहे. आधी अक्कलकोट तालुक्यातील ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्याशी जवळीक साधून याचं त्याला आणि त्याचं याला सांगायचं आणि एकमेकांबद्दल गैरसमज निर्माण करून दुरावा निर्माण करायचा यात चांगलाच हातखंडा असलेले बुळळा यांनी आप्पांकडं बरेच दिवे लावले. त्यानंतर त्यांनी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्याशी जवळीक, पुढं सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्याजवळ जाऊन तिथंही तेच काम, परत तिथून पुन्हा सिद्धरामप्पा पाटील यांच्याकडे येऊन ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपली पोळी भाजून घेऊन पुन्हा एकदा तोच कित्ता गिरवत 1 2 का 4 आणि 4 2 का 1 हेच काम. आप्पांकडून आपलं हित साधलं, मग आता नवं सावज हुडकावं लागणार. गप्प बसून कसं चालायचं? मग आपल्या शातीर दिमाखातून नवा प्लॅन करून बुळळा तयार. खोबरं तिकडं चांग भलं अशी भूमिका घेणारे शिवसिद्ध बुळळा हे आता अक्कलकोट तालुक्याचे तडफदार आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याजवळ गेलेत. आता ते इथं किती दिवस टिकणार आणि आपल्या जासूसीच्या माध्यमातून कुणाकुणाला कामाला लावणार या संदर्भातही तर्कवितर्क लावले जात आहेत. भर गर्दीत शान मारायची आणि हळूच नेत्यांच्या कानात काहीतरी बोलायचं आणि मग समोरच्या माणसाबरोबरच न कळत त्या नेत्यालाही कामाला लावायचं. शिवसिद्ध बुळळा यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व भल्या भल्यांना न उमगलेलं आता ते कल्याण शेट्टींच्या गोटात आल्यानं अनेकांनी धसका घेतलाय. कारण ही तसंच आहे, बुळळा यांचा पूर्व इतिहास. सगळीकडं सावळा गोंधळ घालून आता आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा जयघोष सुरू केल्यानं मागचे नेते देखील बुचकाळ्यात पडलेत.
शिवसिद्ध बुळळा आहेत तरी काय? आता तर आमचे होते, मग ते त्यांचे कसे झाले हे न उलगडणारं कोडच म्हणत डोक्याला हात लावण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. जातीचा खोटा दाखला मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका घेऊन सावळा गोंधळ घालणारे आणि या प्रकरणात चांगलाच महापराक्रम दाखवून चर्चेत राहिलेले बुळळा पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. आता त्यांचं टार्गेट आहेत आमदार सचिन कल्याण शेट्टी. इथं तर काहीही कमी नाही. अनेक बड्या नेत्यांशी हातोहात दिशाभूल करून आपला करिश्मा दाखवून भल्या भल्यांना कामाला लावणारे शिवसिद्ध बुळळा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या तडवळ इथल्या जाहीर नागरी सत्कार सोहळ्यानंतर खऱ्या अर्थानं कामाला लागतील. खरं तर सचिन दादा हे अत्यंत हुशार आणि माणसांची ओळख पारख असणारे अभ्यासू नेते. शिवसिद्ध बुळळा यांच्यासारखा हिरा त्यांच्याकडं आल्यानं या हिऱ्याला ते कसं सांभाळणार याबाबत आता अक्कलकोट तालुक्यातील जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. पण काहीही म्हणा, बुळळा हे पुन्हा एकदा नवा गडी नवा राज्य यासाठी आतुर असून ते काय काय कमाल करणार हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.